जुनं प्रेम आठवलं की माणूस काय करेल याचा नियम नाही, मग तो कोणीही असो. आता हा आर्मी मॅन बघा, कॉलेजमध्ये असलेल्या जुन्या प्रेमापायी या भारतीय सैन्यातील जवानाने भलताच प्रकार केला. बरं, त्या आर्मी मॅनचं वय त्रेचाळीस आहे, त्यामुळे इतक्या उशिराने जुन्या प्रेमाची आठवण आल्याने आणि त्यासाठी स्वतःचा अनेक वर्षांचा संसार उद्ध्वस्त केल्याने या प्रकरणाची चर्चा होते. पाहुयात या गुन्ह्याची गोष्ट नक्की काय आहे. धुळ्यातील कपिल बागुल हा भारतीय सैन्य दलात आहे. त्याचा विवाह दोन हजार दहा मध्ये पूजा उर्फ शारदा महाजन यांच्याशी झाला. त्यांना एक मुलगा एक मुलगी अशी दोन अपत्य सुद्धा झाली. लग्नानंतर कधी दोघांमध्ये शाब्दिक वाद होऊ लागले, पैसेही मागितले जाऊ लागले, तर कधी संसार सुरळीत सुद्धा सुरू असायचा. अलीकडे मात्र कपिलकडून पूजाचा छळ होत असायचा अशी तक्रार त्यांच्या माहेरच्या लोकांनी दिलेली आहे. लग्नानंतर हे सगळं सुरू असताना पंधरा वर्षांनंतर मात्र भयानक गोष्ट घडली आहे. एकोणतीस मे रोजी अचानक अडतीस वर्षांच्या पूजाचा मृत्यू झाला. Dhule तालुक्यातील वलवाडी येथे तिचा मृत्यू झाल्यानंतर पतीने पूजाच्या माहेरी फोन करून याची माहिती दिली आणि अंत्यसंस्कारासाठी बोलावलं. माहेरच्या लोकांना संशय आला, कारण कपिल ज्या पद्धतीने पूजासोबत अलीकडच्या काळात वागत होता ते पाहता अचानक पूजाचा मृत्यू होणं हे माहेरच्या लोकांना न पटणारं होतं. माहेरचे लोक येण्याआधी अंत्यसंस्काराची तयारी केली गेली होती. अंत्यसंस्कार सुरू होणार इतक्यात माहेरचे लोक तिथे आले आणि त्यांनी पूजाच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला. तेव्हा तिथेच वादही रंगला. वाद वाढल्यानंतर पोलिसांना बोलावण्यात आलं आणि त्यानंतर मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. हे सर्व घडल्यानंतर तिचा पती कपिल बागुल हा पळून गेला आणि खासगी रुग्णालयात दाखल झाला. या दरम्यानच पोलिसांनी तपास केला आणि पोस्टमार्टम रिपोर्टही आला आणि एक भयानक गोष्ट समोर आली. पूजाचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे आल्याचा बनाव तिच्या नवऱ्याने म्हणजेच कपिलने रचला होता. पूजाचा मृत्यू हा विषाच्या इंजेक्शनामुळे झाल्याचं नंतर पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं होतं आणि त्यानंतर कपिलने जो पूजाचा मृत्यूचा प्लॅन आखला होता तो उघडा पडला आणि खरी माहिती देखील समोर आली. त्रेचाळीस वर्ष कपिलचं लग्नाआधीचं प्रेम प्रकरण होतं. त्याची प्रेयसी प्रज्ञा कर्डिले हिने दोन हजार सात मध्ये दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं. तिला दोन अपत्य झाली आणि त्यांचं प्रेम प्रकरण तेव्हा तिथे थांबलं. मात्र अलीकडच्या काळात पुन्हा एकदा दोघे कपिल आणि प्रज्ञा संपर्कात आले आणि त्यांचं जुनं प्रेम नव्याने बहरलं. त्या दरम्यान पूजाला कपिल आणि प्रज्ञाच्या प्रेमसंबंधांविषयी कळल्यानंतर दोघांमध्ये नवरा बायकोमध्ये खटके उडू लागले. ज्या महिलेसोबत कपिलचे प्रेम संबंध होते त्या प्रज्ञाने नवऱ्याकडून घटस्फोट घेण्याचा निर्णय आधीच घेतला होता आणि कपिलला सुद्धा पूजापासून वेगळं होण्यास सांगितलं होतं. मात्र पूजाने यासाठी नकार दिला. जुनं प्रेम पुन्हा मिळणार असल्यामुळे कपिलला पूजा ही अडथळा ठरत होती आणि त्यामुळेच पंधरा वर्षे संसार झालेल्या पतीने आपल्या पत्नीची हत्या करण्याचा प्लॅन केला. त्यानुसार कपिलने एक विषारी औषध घरी आणून ठेवलं. त्यासाठी मांत्रिकाचाही वापर केला गेला.
कपिलची प्रेयसी प्रज्ञा कर्डिले हिने जादूटोणा करणाऱ्या भूषण काळे या मांत्रिकाला तब्बल पन्नास हजार रुपये दिल्याचं तपासातून समोरही आलंय. याच मांत्रिकाच्या मदतीने पूजाची हत्या करण्याचा प्लॅन आखला गेला आणि त्यानुसार काही इतर साथीदार आणि अल्पवयीन मुलांच्या मदतीने पूजाला विषारी औषधाचं इंजेक्शन देण्यात आलं. त्यानंतर पूजाच्या तोंडातून फेस आला, चेहरा काळा निळा पडला, पतीसमोरच ती तडफडत होती आणि कपिल शेजारी बसून तिच्या मरणाची वाट पाहत होता. त्यानंतर पूजाला रुग्णालयात नेण्याचं नाटकही केलं गेलं आणि घाईघाई अंत्यसंस्कार करण्याचाही प्रयत्न झाले. यात पूजाच्या सासरच्या लोकांनीही कपिलला मदत केल्याचा आरोप केला गेला आणि त्यानुसारच गुन्हा दाखल होऊन प्रेयसी प्रज्ञा कर्डिलेसह सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. हे सर्व करण्याआधी पूजाला मारहाण झाल्याचे देखील सांगितलं जात आहे. आता या प्रकरणात आणखीन काय काय माहिती समोर येते ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एक त्रेचाळीस वर्षीय व्यक्ती जो भारतीय सैन्यात काम करतोय तो एका जुन्या प्रेमासाठी आपल्या पत्नीची अशा पद्धतीने प्लॅन करून हत्या करतो, ही गोष्टच धक्कादायक आहे. एकूणच अलीकडच्या काळात घडणाऱ्या गोष्टी, पुण्यातील हगवणे प्रकरण असो किंवा इतरही अनेक गोष्टी समोर येतात, त्या दरम्यानच ही गोष्ट समोर आल्याने, ही बातमी, ही माहिती समोर आल्याने धुळ्यात देखील याची चर्चा होते. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.